नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी खान्देशी पद्धतीची काळ्या वाटणाची पातोळ्यांची भाजी बनवणार आहोत. अतिशय सुंदर अप्रतिम अशा चवीची ही तयार होते. खूप छान लागते ही भाजी. तुम्ही भातासोबत देखील खाऊ शकतात किंवा बाजरीच्या भाकरीसोबत स्पेशली खूप छान लागते. तर खानदेशात अशा पद्धतीची काळ्या वाटणाची भाजी बनवली जाते. तर मोबाईलमध्ये तुम्हाला हा वेगळा कलर दिसत असेल, पण ही जी आहे तर ती काळ्या वाटणाची आहे. ह्या वाटणाने बऱ्याच प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात. मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. अशाच प्रकारच्या वाटणापासून इतर दुसरी कुठलीही भाजी मी बनवून दाखवणार आहे. तर मग आजच्या या छान अशा रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे बघा, वाटण बनवण्यासाठी मी इथे चार मीडियम साईजचे कांदे आहेत तर ते बारीक चिरून घेतलेले आहेत. आता तव्यावर किंवा कढईमध्ये तुम्ही हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला यांना फार भाजायचं आहे, म्हणजे काळपट रंग येईपर्यंत भाजायचा आहे. तर आता हे मी साधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागतात. हे बघा, ह्या स्टेजपर्यंत हे भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल टाकून मग भाजायचं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल टाकायचं नाही. यामध्ये बघा, कोणी कोणी सुकं खोबरं देखील वा घेतात किंवा मग चण्याची डाळ भाजून घेतात. मी यात ते टाकलेलं नाही तरी देखील खूप छान अशी ही भाजी तयार होते. आता तेल टाकून झाल्यानंतर पुन्हा एक पाच ते सात मिनिट आपल्याला हे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. कांदे कांदे भाजून झाल्यानंतर मग पुढचे जे मसाले आहेत मी जे काही वापरणार आहे तर ते मी यामध्ये टाकून घेणार आहे. साधारण आपल्याला दोन चमचे तेल यामध्ये टाकायचं आहे आणि आता हे पुन्हा एकदा भाजून घेणार आहे. या पद्धतीने तुम्ही जर काही वाटण तयार केलं तर कुठल्याही पद्धतीची म्हणजे कुठलीही भाजी असेल, शेवग्याच्या शेंगांची असेल किंवा आमच्या म्हणजे खानदेशाकडे ना तर उडदाची डाळ देखील बनवतात, तर ती देखील या पद्धतीने बनवू शकतात. तर हे बघा, आपले कांदे इथे भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती छान असा कलर आलेला आहे कांद्यांना. आता बघा, कांदे हे या पद्धतीत भाजले गेल्यानंतर आता त्या पुढील जे आपलं साहित्य आहे तर ते यात टाकणार आहोत. तर इथे बघा, मी एक मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, म्हणजे साधारण पोहे खायचे चम्मच आहेत तर ते दोन चमचे. त्यानंतर त्याच चम्मचने मी चार चम्मच इथे धणेपूड घेतलेले आहे. तुम्ही इथे अख्खे धणे घेऊ शकता. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता हे व्यवस्थित असं आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिट हे भाजून घ्यायचं आहे.
एक मिनिटभर भाजून झाल्यानंतर मग पुढचं आपण सामान इथे टाकणार आहोत. आता हे भाजून झालेलं आहे. हे करत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, म्हणजे कांदे भाजून झाल्यानंतर इतर जे साहित्य आपण टाकतो त्यावेळेला गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे. आता फक्त पाव चमचा मी इथे गरम मसाला टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर खडा मसाला देखील तुम्ही वापरू शकतो. तुम्हाला जर खडा मसाला वापरून हे वाटण तयार करायचं असेल कसं तर ते जर बघायचं असेल तर नक्की कमेंट करा, मी तो व्हिडिओ देखील तुमच्यासाठी आणेल. आता बघा हे टाकून झाल्यानंतर यामध्ये मी तिखट टाकून घेणार आहे, लाल तिखट. इथे तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर किंवा इतर जी तुम्ही वापरत असाल ती घ्या, तर ते मी इथे टाकून घेणार आहे. आता हे तिखट तुम्हाला कितपत लागतं त्यानुसार कमी जास्त तुम्ही करून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण अडीच चमच मी इथे लाल तिखट टाकला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि त्यानंतर मग ही जी मिरची आपण टाकलेली आहे लाल तिखट, तर ते आता व्यवस्थित कांद्यांमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम चालू ठेवून हे मिक्स केलं तर आपल्याला ठसका लागतो आणि मिरची जळू शकते. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एका ताटात काढून आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी इकडे बघा आपल्याला त्यामध्ये जे पातोळ्या टाकायच्या आहेत त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये मी थोडं धनेपूड टाकलेले पाव चमचा, पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर इथे पाव चमचा मी इथे लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झाल्यानंतर मग आपल्याला हे आधी कोरडंच आधी मिक्स करायचं आहे आणि कोरडं हे मिक्स करून झाल्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये अगदी थोडं पाणी टाकून ज्याप्रमाणे आपण चपात्यांची कणिक मळतो त्याचप्रमाणे हे भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्ही बघू शकतात मी कितपत याला कडक केलेलं आहे किंवा पाणी कितपत टाकलं असेल. आता हे आपलं वाटण देखील तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे. आता हे वाटण यामध्ये टाकून मी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे परतून घेणार आहे. आणि लक्षात ठेवा, तापलेल्या तेलात आपण ज्या वेळेला कुठलंही वाटण टाकतो तर गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, कारण आपण ज्या वेळेला कुठलंही वाटण तेलात टाकतो गरम तेलात तर त्याचे शिंतोडे उडतात बारीक बारीक. तर हे तुम्ही बघू शकतात मस्तपैकी कडेने तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपलं वाटण हे भाजून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यातच मी अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं होतं, तेच पाणी यामध्ये टाकणार आहे आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत याला शिजू देणार आहे. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी तरी आलेली आहे, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी साधारण तीन ग्लास पाणी टाकणार आहे. तर इथे बघा तुम्ही म्हणाल एवढं पाणी का, तर आपण यामध्ये जेव्हा पातोळ्या टाकणार आहोत तर त्यांना शिजायला हे पाणी लागणार आहे आणि त्या शिजल्यानंतर आपल्याला पाहिजे तशी म्हणजे हवी तशी या रश्श्याची म्हणजे रस्सा असणार आहे आपला.
तर हे बघा, हे पाणी टाकून झाल्यानंतर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक उकडी येईल तोपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला ते ठेवायचं आहे. तोपर्यंत या कणकेचे बघा पातळ अशी पुरी लाटून मी छोटे छोटे तुकडे हे कट करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही हवे तशा आकाराचे तुकडे करू शकतात आणि छोटेच कट करायचे. हे बघा तुम्हाला दिसत असेल. तर आता हे एक एक करून ह्या रश्श्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. रश्श्याला उकडी आल्यानंतर आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करून दहा मिनिटांसाठी आपल्याला झाकण न ठेवता हे शिजवून घ्यायचं आहे. आणि मग तुम्हाला दाखवते ते शिजलं कसं बघायचं. तर दहा मिनिटानंतर मग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा दहा मिनिट झालेले आहेत. आता तुम्हाला दाखवते पातोडी आपली शिजलेली आहे की नाही. तर एका डिशमध्ये घ्यायचं आहे आणि असं दाबून बघायचं आहे. जर काही मध्ये पांढरी असली तर त्याला अजून दोन मिनिट शिजवायचं आहे आणि जर व्यवस्थित निघाली तर म्हणजे आपली गरमागरम अशी पातोळ्यांची भाजी तयार आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवा. धन्यवाद.